जितका उन्हाळा कडक तितका पाऊस चांगला, याच्यामध्ये तथ्य किती आहे, किती खरं किती खोटं हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, भवतालच्या पाऊस मान्सून समज गैरसमज या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. हवामान असेल, मान्सून असेल, पाऊस असेल, हे म्हटलं तर याच्याबद्दल खूप समज गैरसमज लोकांमध्ये असतात आणि अनेक धारणा या वर्षानुवर्ष मनामध्ये बसलेल्या असतात. त्याच्यावरच प्रकाश टाकणारी ही मालिका खास तुमच्यासाठी. आपल्याकडे पाऊस सुरू व्हायच्या आधीच त्याची चर्चा होते. जितका उन्हाळा कडक तितका पाऊस चांगला असा एक समज आहे, त्याच्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. याच्यामध्ये तथ्य किती आहे, किती खरं किती खोटं हे आपण आज पाहणार आहोत. जसं मी म्हणालो की पावसाची चर्चा ही उन्हाळ्यातच सुरुवात होते त्याची. उन्हाळा जर तीव्र असेल तर त्या वर्षी पाऊस जास्त पडणार असं हमखास लोकांच्या मनात येतं. कडक उन्हाळा म्हणजे चांगला पाऊस हे सांगितलं जातं आणि त्याच्या मागं मग वेगवेगळी कारणंही दिली जातात. या कारणांबरोबर त्यात किती तथ्य आहे याचा फारसा विचार केला जातोच असं नाही, त्याच्यावरच आज आपण प्रकाश टाकणार आहे. पण मुळात ही धारणा, हा समज हा कुठून आला असावा हे जर आपण पाहायचं असेल तर उन्हाळ्यानंतरच आपल्याकडं मोसमी पावसाचं आगमन होतं आणि पाऊस येतो, कदाचित ते कारण या धारणामागं असू शकेल. दुसरं, जेव्हा उन्हाळ्यात पाऊस पडतो, जेव्हा वादळी पाऊस ज्याला आपण वळीव म्हणतो तो जेव्हा पडतो तेव्हा दुपारपर्यंत असह्य उकाडा असतो, प्रचंड उकडतं आणि त्याच्यानंतर आपल्याला पावसाच्या सरी, उन्हाळी पावसाच्या किंवा वळवाच्या सरी पाहायला मिळतात. म्हणून कदाचित उन्हाळा आणि त्याच्यानंतर पाऊस, उकाडा त्याच्यानंतर पाऊस, म्हणून हा संबंध जोडला असेल का, किंवा लोकांच्या काही आठवणी असतात, काही अनुभव असतात, त्याच्यावरूनही कदाचित हा समज आला असेल. याच्यामध्ये एक जुन्या पावसाच्या मॉडेलचा, मॉन्सून मॉडेलचा एक छोटासा भाग सुद्धा आहे, त्याचाही आपण इथं चर्चा करूयात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एक गोवारीकर मॉडेल म्हणून पावसाचा अंदाज देणारं मॉडेल होतं. हवामान विभागाचे डॉक्टर थपलियाल आणि त्यांच्या टीमनं हे मॉडेल विकसित केलं होतं. डॉक्टर गोवारीकर हे तेव्हा पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार होते, त्याच्यामुळं त्यांच्या नावाने हे मॉडेल विकसित झालं किंवा माहिती झालं. तर हे जे मॉडेल आहे याच्या याचं नाव होतं पॉवर रिग्रेशन मॉडेल. आणि पावसाचा अंदाज देण्यासाठी याच्यामध्ये सोळा घटक होते. त्याच्यामध्ये एक घटक होता, तो होता मध्य भारतातलं मे महिन्याचं तापमान. आणि हे तापमान कुठं घेतलं जायचं, तर हे तापमान नोंदवलं जायचं विदर्भातल्या अकोला या ठिकाणी. त्याच्यामुळे पावसाच्या अंदाजासाठी हा एक घटक हा घेतला जात होता, ग्राह्य धरला जात होता, हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या मॉडेलमध्ये. पण त्याच्यानंतर विज्ञान बरंच पुढं गेलेलं आहे. आत्ता विज्ञान काय सांगतं, तर विज्ञान असं सांगतं, ते जे मॉडेल होतं, डॉक्टर गोवारीकर मॉडेल होतं, हे त्यावेळेच्या अभ्यासानुसार होतं आणि त्यावेळचा अभ्यास हा आत्ताच्या तुलनेत बराच अपुरा म्हणावा लागेल अशा प्रकारचा. त्यामुळं आता हे मॉडेल कालबाह्य झालेलं आहे, हे विज्ञान सांगतं, आत्ताचं हवामानाचं विज्ञान सांगतं. दुसरं, या मॉडेलमध्ये आजसुद्धा एक घटक आहे, तो घटक आहे तापमानाच्या संदर्भातला, तो म्हणजे उत्तर गोलार्धातलं तापमान. पण उत्तर गोलार्धातलं तापमान आणि आपल्याकडचा उकाडा याच्यामध्ये आपल्याला फरक करावा लागेल, तो असा की उत्तर गोलार्ध हा खूपच व्यापक घटक आहे आणि आपल्याकडचा उकाडा हा त्या तुलनेत अतिशय छोटासा घटक आहे. त्याच्यामुळं या दोघांमध्ये आपल्याला गल्लत करता येणार नाही, फरक करावा लागेल. म्हणूनच आपल्याला त्याचा संबंध, आपल्याकडच्या उकाड्याचा संबंध येणाऱ्या जास्त पावसाशी लावता येणार नाही, कारण मोसमी पाऊस हा अतिशय व्यापक घटक आहे. त्यामुळं तो कुठल्याही छोट्याशा घटकामुळं प्रभावित होत नाही, होणार नाही. त्यामुळं आपल्याकडं एखाद्या वर्षी जास्त उकाडा असेल तर त्या वर्षी जास्त पाऊस पडणार ही धारणा वैज्ञानिक आधारावर खरी ठरत नाही. तुम्हाला वाटत असेल वाटो, पण त्याच्या मागं कुठलंही विज्ञान नाही. मित्रांनो, अशा प्रकारच्या अनेक धारणा, समज गैरसमज याच्यावर प्रकाश टाकणारी ही मालिका तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मनात अशा प्रकारचे काही प्रश्न असतील तर ते कॉमेंटमध्ये जरूर लिहा, त्याच्यावर व्हिडिओ करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तुम्ही आत्तापर्यंत भवतालचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा नक्की करा, कारण अशा अनेक इंटरेस्टिंग व्हिडिओसह आम्ही तुमच्यापर्यंत येत असतो. सध्या इथंच थांबूयात. धन्यवाद.